झालं आहे असं त्यांनी सांगितलं. जागतिक आरोग्य संघटनेच्या सहकार्यानं दुसरं जागतिक पारंपरिक चिकित्सा शिखर संमेलन सतरा ते एकोणीस डिसेंबर दरम्यान नवी दिल्लीत भारत मंडपम इथं होणार आहे. या संमेलनाची माहिती देण्यासाठी आज मुंबईत पोद्दार आयुर्वेदिक रुग्णालयात एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. Doctor R Govind Reddy, doctor Kuldeep Chaudhari यांनी या संमेलनाची संकल्पना, उद्देश आणि महत्त्व यावेळी सांगितलं. या संमेलनात शंभरपेक्षा अधिक देशांचे पाच हजारापेक्षा अधिक प्रतिनिधी आणि सातशे प्रत्यक्ष प्रतिनिधी सहभागी होतील. यात वीसपेक्षा अधिक देशांचे आरोग्यमंत्रीही असतील असं त्यांनी सांगितलं. शिखर संमेलनादरम्यान एक भव्य प्रदर्शनही आयोजित केलं जाईल. समारोप सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह जागतिक आरोग्य संघटनेचे महासंचालक टेड्रॉस घेब्रेयेसस उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे असं रेड्डी यांनी सांगितलं. रोगावर उपचार करताना होमिओपॅथीच्या पारंपरिक औषधांना मुख्य प्रव प्रवर्गामध्ये आणण्यासाठी आयुष मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असलेली केंद्रीय होमिओपॅथी संशोधन परिषद प्रयत्नशील असल्याचं क्षेत्रीय होमिओपॅथी संशोधन संस्थांच्या संशोधन पदाधिकारी डॉक्टर तेजस्विनी पाटोळे यांनी सांगितलं. त्या मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होत्या. ही संस्था भारतभर विविधांगी बाबींवर संशोधन करत असून विविध रोगांवर आणि औषधांवर मूलभूत संशोधनाचं कार्य करते अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. तर दुसरीकडे दुसरी जागतिक पारंपरिक औषध शिखर परिषदेची संकल्पना संतुलनाची पुनर्स्थापना, आरोग्य आणि कल्याणविषयक विज्ञान आणि कार्य सराव अशी असल्याची माहिती केंद्रीय युनानी चिकित्सा संशोधन संस्थांचे पदाधिकारी डॉक्टर मसरूर कुरेशी यांनी दिली. या परिषदेच्या निमित्तानं जगभरातील नामवंत डॉक्टर्स, धोरणकर्ते, जागतिक आरोग्य क्षेत्रातील आघाडीची व्यक्तिमत्व एकाच छताखाली एकत्र येतील अशी माहिती त्यांनी दिली. केंद्र सरकार.